बहुचर्चित एनडीसीसी बँक घोटाळा प्रकरणी राज्याचे माजी मंत्री सुनील केदार यांच्यासह सहा आरोपींना न्यायालयानं पाच वर्षांची शिक्षा सुनावली आहे तसंच बारा लाख पन्नास हजारांचा आर्थिक दंड देखील ठोठावण्यात आलाय बहुचर्चित एनडीसीसी बँक घोटाळा प्रकरणी तत्कालीन बँक अध्यक्ष आणि माजी मंत्री सुनील केदार यांच्यासह सहा आरोपींना न्यायालयानं शिक्षा सुनावली शुक्रवारी सुनावणी करताना न्यायालयानं निकाल जाहीर केला दोन हजार दोन साली एकशे पन्नास कोटींचा बँक घोटाळा समोर आला होता आणि तेव्हापासून हे प्रकरण न्यायप्रविष्ट होतं न्यायालयानं माजी मंत्री सुनील केदार यांच्यासह केतन शेठ अशोक चौधरी अमित वर्मा सुबोध भंडारी नंदकिशोर त्रिवेदी अशा सहा आरोपींना पाच वर्षाची शिक्षा ठोठावली आहे यासोबतच बारा लाख पन्नास हजारांचा आर्थिक दंडही ठोठावण्यात आला आहे तर मुख्य आरोपी सुनील केदार यांनी उच्च न्यायालयात जमानात याचिका दाखल केली मंगवारी या जमानात याचिकेवर सुनावणी होणार आहे हा सर्व जो पैसा आहे हा जो ह्यूज पब्लिक मनी आहे याच्यात शेतकरी आणि सामान्य माणसाचा पैसा हा बँकेत विश्वासाने जनतेने ठेवलेला होता डिपॉझिटर्सने ठेवलेला होता बँकेचे ट्रस्टी मॅनेजर यांची ही जबाबदारी होती की ह्या पैशाला धक्का लागू नये किंवा ह्या पैशात असा कोणताही अपव्यवहार किंवा गैरव्यवहार होऊ नये ही जबाबदारी पाळण्यात ते अपयशी ठरलेल्या आहेत आणि त्यांनी हा मनी हा मनी ट्रेल फिरवलेला आहे स्वतःच्या फायद्यासाठी संस्थेचं नुकसान करण्यात आलेलं आहे आणि आम जनतेचा पैसा गेलेला आहे त्यामुळे जास्तीत जास्त कठोर शासन या सर्व आरोपींना असा दे, युक्तिवाद सरकार पक्षातर्फे करण्यात आलेला आहे दुपारच्या सत्रात निर्माण कोर्टाने या कामी जो निकाल दिलेला आहे त्या निकालात काही महत्वाच्या बाबी ज्या कोर्टाने नोंदवलेल्या आहेत त्या अशा आहेत की हा अतिशय गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे आरोपी नंबर एक चेअरमॅन व आरोपी नंबर दोन हे मॅनेजर होते यांची जबाबदारी होती की हा पब्लिक मनी सांभाळणे त्याच्यात ते अयशस्वी ठरले आहे यात इन्व्हेस्टर्स हे सामान्य माणूस व शेतकरी वर्ग आहे त्यांचा पैसा हा जतन करण्यात ते अपयशी ठरलेले आहेत क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट हा अतिशय गंभीर गुन्हा आहे सर्वोच्च न्यायालयाने जसं सांगितलं आहे की व्हाईट कॉलर ऑफेन्स हा खूप सिरियस ऑफेन्स आहे आणि याची निर्गती करताना केअरफुली करावी तो कोर्टाने व्यू घेतलेला आहे आणि कोर्टाने डायरेक्टर ऑफ द फर्म्स ज्यांनी हे पैसे ॲक्सेप्ट केले त्यांनाही इक्वली दोषी धरलेला आहे कोर्टाने असं सांगितलं की ही डीप रुटेड कॉन्स्पिरसी आहे याच्यात वेल प्लॅन कॉन्स्पिरसी करण्यात येऊन हा पैसा ह्या सर्व आरोपींनी या, आरोपी या पैशाचा अपार केलेला आहे म्हणून कोर्टाने कलम चारशे नऊ या कलमाखाली ह्या सर्व आरोपींना पाच वर्षाची शिक्षा आणि प्रत्येकी दहा लाख रुपयाचा दंड तसंच कलम चारशे सहा या खाली अ, शिक्षा कलम चारशे अडुसष्ट खाली पुन्हा पाच वर्षाची शिक्षा आणि दोन लाख रुपये प्रत्येकी दंड तसेच कलम चारशे एकाहत्तर या खाली प्रत्येक आरोपीला एक वर्षाची शिक्षा आणि पन्नास हजार रुपयाचा दंड अशी शिक्षा ठोठावलेली आहे ही एकूण जी दंडाची रक्कम प्रत्येक आरोपीची बारा लाख पन्नास हजार रुपये होते म्हणजे साडेबासष्ट लाख रुपयाचा दंड ठोठवलेला आहे मेहरबान कोर्टाने याच्यात असाही आदेश पारित केला आहे की दंडाच्या रकमेपैकी पन्नास टक्के रक्कम ही शासनाकडे जमा करावी आणि उर्वरित पन्नास टक्के रक्कम ही एनडीसीसी बँकेला कॉम्पेन्सेशन म्हणून देण्यात यावी असा निकाल झालेला आहे